नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. हे बघू शकताय, लाईन आहे महाशिवरात्रीचा प्रसादाची. त्या दिवशी उपवास असतो ना, मग कोण जेवत नाही. त्याचा आज ठेवलेला आहे रविवारी, त्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे.
मुक्ता अर्धा मावशी.
तर इकडं पूर्ण रांग लागलेली आहे.
गाडी नको, आम्ही कसं जाणार परत?
ही रांग आहे.
मॅडम, मुक्ता मॅडम, मीता मावशी, लाईन मध्ये.
महाप्रसादाची लाईन. खूप आहे गर्दी आहे. चला ताट घेऊया. इकडं आहे, इकडं आहे, इकडं आहे, इकडं ताट घेऊयात. घे बा.
तुम्ही ह्याच्यात ठेवा, मी ताट. ते तिकडचं घे पहिलं. तिथे समोर जावा, समोर काउंटर खाली आहे. समोर जावा, समोरचं काउंटर खाली आहे.
ताट बघू शकताय, गर्दी पूर्ण भरलेला आहे. कुणीकडे आहे पुढं? जाऊया तिकडं, इकडं.
चल खाली.
हे बसलेलं जेवायला सगळं. आम्ही पण आलोय म्हणजे प्रसादच खायला. हे सगळे खातात, बघू शकताय. इकडं भरले, इकडं भरलं, भरपूर. असू दे.
बसू का ते वाटेत?
हो, बस. ताट पण बस. काय तर आहेच. ताट पण बस.
परत फोन कर मामी.
चला घेतो प्रसाद.
जरा एक मिनिट.
गर्दी आहे खूप, म्हटलं चला आपले. काय काय आहे प्रसाद बघूया. थांबा, ह्या जाईला लगेच. रिकाम ताटाता भरणार आहे. अहो थांबा की.
आणि या नंतर उभा राजावलीने. ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय.
तिकडे ओळीतनच या. ओम नम शिवाय. मध्ये मध्ये. ओम नम शिवाय.
डबल आलो ओम नम शिवाय.
तुमच्या नसीब.
<laughs>
Thank you. आजी ताट थोडस एकदा.
हे आहे बघा राईस, कोशिंबीर, मीठ, गोडमध्ये जिलेबी, मठ्ठा आणि ही आपली भाजी.
परत घेणारे पण इकडे रांगेतच.
आलू आणि बैंगनची. चला बसून घेऊ. कोण बसलंय का? नाही आहे. पिऊ आता घेतो इथं. हे बघा, असं बसल्या सगळे खायला. आता मी पण सुरुवात करते. चला, धन्यवाद.